स्वप्ननगरी मुंबईत मराठी माणसाला आपलं हक्काचं घर मिळावं ही प्रत्येकाची इच्छा, पण वाढते घरांचे दर आणि बिल्डरांची मनमानी यामुळे हे स्वप्न सध्या दुरापास्तच होत आहे. बिल्डरांकडून वेळोवेळी मराठी माणसांना घर नाकारण्याच्या घटना वाढत असताना यावर आता कठोर कारवाईची घोषणा गृहराज्यमंत्री Shambhuraj Desai यांनी विधान परिषदेत केली आहे. यामुळे मराठी माणसांना दिलासा मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. मात्र याच मुद्द्यावर विधान परिषदेत शिवसेना UBT गटाचे किंवा UBT पक्षाचे आमदार Anil Parab आणि Shambhuraj Desai यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. पावसाळी अधिवेशनादरम्यान विधान परिषदेत मराठी माणसांना मुंबईत घर मिळण्याच्या मुद्द्यावर चर्चा सुरू होती. शिवसेना उबाठा गटाचे किंवा त्या पक्षाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी हा विषय उपस्थित करत मराठी माणसांसाठी 40 ते 50% घरांचं आरक्षण ठेवण्याची मागणी केली. पार्ले पंचम या सामाजिक संस्थेनेही असाच प्रस्ताव मांडला असून एका वर्षानंतर विक्री न झालेली घरं विकासकांना विकण्याची मुभा द्यावी असं सुचवलं होतं. यावर उत्तर देताना Shambhuraj Desai यांनी महायुती सरकार मराठी माणसांसाठी तत्पर असल्याचं सांगितलं. त्यांनी ठामपणे जाहीर केलं की मराठी माणसांना घर नाकारणाऱ्या बिल्डरांवरती यापुढे कठोर कारवाई केली जाईल. तशी तक्रार सरकारकडे आल्यास तत्काळ पावलं देखील उचलली जातील. मात्र याच वेळी आमदार Anil Parab यांनी Shambhuraj Desai यांच्यावरती हल्लाबोल केला. परब यांनी देसाई यांचा उल्लेख गद्दार असा केल्याने सभागृहात एकच खळबळ उडाली. यावर संतापलेल्या देसाई यांनी प्रत्युत्तर देताना गद्दार कोणाला म्हणतो, बाहेर ये तुला दाखवतो असं आव्हान दिलं. या वादावर सभागृहात तणाव देखील निर्माण झाला आणि कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. तसंच परब यांनी वापरलेले गद्दार हे शब्द सभागृहाच्या रेकॉर्डवरून देखील काढून टाकण्यात आले. हा वाद केवळ मराठी माणसांच्या घराच्या मुद्द्यापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर त्याला राजकीय रंग देखील आलाय. आमदार Anil Parab यांनी Shambhuraj Desai यांना गद्दार म्हणण्यामागे 2022च्या शिवसेना फुटीचा संदर्भ आहे. देसाई हे Eknath Shinde यांच्या गटात सामील झाले होते. त्यामुळे Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत दुफळी देखील निर्माण झाली होती. परब यांनी या जुन्या राजकीय कटुतेला उजाळा देत हा शब्द वापरला, ज्यामुळे वातावरण आणखीच तापलेलं आपण पाहिलं आहे. देसाई यांनीही परब यांना प्रत्युत्तर देताना मिलिंद नार्वेकर यांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना परब यांनी मला गद्दार म्हणून हिणवलं, मीही त्यांना योग्य प्रत्युत्तर दिलं असं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
या घटनेचे राजकीय परिणाम खोलवरती देखील जाण्याची दाट अशी शक्यता आहे. मराठी माणसाला घर मिळावं हा मुद्दा हा महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच संवेदनशील असा राहिलेला आहे. परंतु Shambhuraj Desai यांच्या कठोर कारवाईच्या घोषणेमुळे महायुती सरकार मराठी जनतेच्या बाजूने ठामपणे उभं असल्याचं देखील संदेश किंवा तसं चित्र निर्माण करण्याचा देखील प्रयत्न आता करत आहेत. यामुळे विशेषतः मुंबई आणि उपनगरांमधील मराठी मतदारांमध्ये महायुतीबद्दल सकारात्मक अशी भावना देखील निर्माण होऊ शकते. याउलट शिवसेना उबाठाच्या किंवा आणि महाविकास आघाडी यांना या मुद्द्यावरती आक्रमकपणे सरकारला घेरण्याची देखील संधी मिळाली आहे. Anil Parab आणि Shambhuraj Desai या दोघांमधील किंवा यांच्यातील वादामुळे शिवसेना उबाठा आणि शिंदे गटातील संघर्ष पुन्हा एकदा तीव्र स्वरूपाचा झाला आहे, हे आपल्याला या सगळ्या प्रकरणावरून स्पष्ट होत आहे. हा वाद आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा देखील ठरू शकतो. शिवसेना उबाठा हा मुद्दा मराठी अस्मितेशी जोडून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करू शकते, तर शिंदे गट आणि महायुती सरकार आपल्या कारवाईच्या घोषणेचा लाभ देखील घेऊन येथील मराठी माणसांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करेल. मराठी माणसांसाठी 50% घरांचं आरक्षण ठेवण्याची मागणी पार्ली पंचम संस्थेने केलेली आहे आणि याला मिलिंद नार्वेकर यांनी देखील सभागृहात पाठिंबा दिला. यावरती Shambhuraj Desai यांनी स्पष्ट केलं की महाविकास आघाडीच्या काळात Uddhav Thackeray सरकार किंवा Uddhav Thackeray हे मुख्यमंत्री असताना यांनी असं कोणतंही धोरण आखलेलं नव्हतं किंवा आणलं नव्हतं, पण महायुती सरकार मराठी माणसाला त्यांच्या हक्काचं घर मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहे. ही घोषणा मराठी माणसांना दिलासा देणारी देखील असली तरी ती प्रत्यक्षात कशी लागू होईल याकडे देखील संपूर्ण राज्याचं किंवा मुंबईकरांचं, मुंबईतील मराठी माणसांचं लक्ष आहे. मराठी माणसाला घर मिळावं यासाठी सरकार कठोर अशी पावलं उचलेल असं देसाई यांनी जाहीर केलं असलं तरी या घोषणेची अंमलबजावणी कशी होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बिल्डरांवरती कारवाईचा इशारा हा सकारात्मक पाऊल असला तरी त्यासाठी ठोस असा कायदा आणि यंत्रणा उभारण्याची देखील गरज आहे. दुसरीकडे Anil Parab आणि Shambhuraj Desai यांच्यातील वादाने शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये म्हणजेच शिवसेना शिंदे गट आणि Uddhav Thackeray यांचा UBT गट यांच्यामध्ये कटुता पुन्हा एकदा समोर आणली आहे. याचा परिणाम आगामी निवडणुकीत आणि मराठी मतदारांच्या मनावर देखील कसा होतो हे येणारा काळच ठरवेल. मात्र Anil Parab आणि Shambhuraj Desai यांच्या या वादाचा किंवा वादाची जी ठिणगी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्रातील मराठी जनांवरती कसा परिणाम करते आणि येत्या निवडणुकीत याचा कोण कशा पद्धतीनं फायदा करून घेतं हे देखील पाहावं लागणार आहे. एकूणच या सगळ्या प्रकरणानंतर मराठी माणसांच्या घरासाठी खरोखरच फायदा होईल का हे देखील पाहावं लागणार आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.